मूर्तिजापूर येथील भाजीपाल्याचे व्यावसायिक माणिकराव खरबडकर यांचे लसणाचे कट्टे अज्ञात चोरट्यांनी सत्तावीस मेच्या रात्रीतून लंपास केल्याची घटना घडली होती. याबाबत मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनला अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. गेल्या काही दिवसापासून शहरात चोऱ्यांच्या घटना होत आलेल्या आहे. पोलीस देखील या घटनांनी गांगरून गेल्याचे दिसून येत आहे. परंतु सदर घटनेत पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवून घटना घडल्यापासून काही तासाच्या आत चोरट्यांना गजाआड केले आहे. याबाबत प्राप्त माहितीनुसार भाजीपाल्याचे व्यावसायिक माणिकराव अवधूतराव खरबडकर यांचे आठवडी बाजार येथे सत्तावीस मे रोजी सोमवारी रात्री लसणाचे कट्टे आले होते. सदर माल त्यांनी आठवडी बाजार येथे उतरवला होता. दुसऱ्या दिवशी मंगळवार बाजार असल्याने ते सकाळी हर्रासकरिता आले असता त्यांना लसणाचे चार कट्टे प्रत्येकी वजन पन्नास किलो, किंमत एकूण पस्तीस हजार रुपये असल्याचे दिसून आले. याबाबत त्यांनी शहर पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली होती. यावरून शहर पोलीस स्टेशनला अज्ञात चोरट्यांविरुद्ध कलम तीनशे अठ्ठ्याहत्तर नुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार भाऊराव घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सूर्यवंशी व त्यांच्या पथकाने तपासाचे चक्र वेगाने फिरवून काही तासाच्या आत सदर चोरीचा छडा लावला. सदर घटनेतील आरोपी दानिश उर्फ राजा फिरोज खान, इम्रान खान, नासिर खान दोन्ही राहणार नवीन घरकुल असे दोन चोरट्यांना गजाआड करण्यात आले, तर एक चोरटा फरार आहे. यातील आरोपी दानिश उर्फ राजा फिरोज खान यांच्यावर यापूर्वी मोटारसायकल चोरीचा गुन्हा दाखल आहे.
दुपारी दोन वाजता फिर्यादी नामे माणिकराव खरवळकर व्यापारी यांनी रिपोर्ट दिला की त्यांचे चार कट्टे मूर्तिजापूर आठवडी बाजारातून सत्तावीस पाच चोवीसची एकवीस ते अठ्ठावीस पाच दोन हजार चोवीसचे पाच वाजता दरम्यान कोणीतरी अज्ञात इसमाने चोरून नेले. त्यावरून पोलिसांनी इथे गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल केल्यानंतर तात्काळ डी बीची टीम त्याचप्रमाणे पी एस I Suryavanshi यांना तपासकामी रवाना केले. मुखबीरला माहिती घेऊन दोन आरोपी यामध्ये ताब्यात घेतलेले आहेत. यामध्ये दानिश उर्फ राजा फिरोज खान वय पंचवीस वर्ष आणि इम्रान खान नासिर खान दोन्ही नवीन घुरकाल नवीन घरकुल वस्तीतले आहेत. सुरुवातीला हे कबूल होत नव्हते, परंतु पोलीस भाषेत त्यांना विचारल्यानंतर त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. यामध्ये दानिश उर्फ राजा याच्यावर मोटरसायकल चोरी, जनावर चोरी, कोंबड्या चोरी यासारखे गुन्हे दाखल आहेत. यामध्ये अजून एक आरोपी फरार आहे. या गुन्ह्यामध्ये आरोपीने कोणते वाहन वापरले, सदरचा माल कुठे विकला, कोणाला विकला, तो पण तपासात आपल्याला माहिती मिळवणं आहे. आणि मूर्तिजापूरमध्ये ज्या काही चोऱ्या झाल्या त्यामध्ये यांचा याच्यात काही सहभाग आहे का याची सखोल आपल्याला तपास करणे आहे. सध्या आरोपी अटकेत आहेत.